असतील बडेकर असतील राजने असतील हे सगळे यांच्या जवळचे कंपनी आली ही यांच्या जवळची सगळे योगायोग होते आणि बँकेचे सगळे अधिकारी हे सगळे यांचे मित्र हे योगायोग आणि मग त्यांनी प्रत्येक वेळेला तुम्ही त्यांना विचार त्यांचा पुरावा काय त्यांचं बाकीच्या गोष्टी काय म्हणून मग बडेकर गेलो आणि बडेकरांची खाजगी झाली महापौरांचा लोक पोस्ट केली तुम्ही गाडी महापौरांची असताना दाखवली कुठली तर फोन महापौर असताना नेमके काय आरोप आहेत ह्याच्यामध्ये पुण्याची गुन्हेगारी आणि ज्या पद्धतीनं जैन समाजाचं बोर्डिंग विद्यार्थ्यांचं तो यवकामध्ये मुरली महालाचा हस्तक्षेप आणि त्याच्यामुळं महावीरांना सुद्धा घाण ठेवलं गेलं एका दिवसात दोन पाच एका दिवसात घाण खरेदी कर करत सगळं सगळं हे सगळं संशयाचं सगळं स्वरूप निर्माण झालं आणि हे सगळं बघत असताना मुरली महोला आशीर्वादी उल्लं पण राहिलेलं नाही आणि म्हणून मी पहिल्यांदा बोलतो गोखले असतील बडेकर असतील राजने असतील सगळे यांच्या जवळचे मग ती कंपनी आली ही यांच्या जवळची सगळे योगायोगच होते आणि बँकेचे सगळे अधिकारी हे सगळे यांचे मित्र हे बी योगायोग होते हो। आणि मग त्यांनी प्रत्येक वेळेला तुम्ही त्यांना विचारले तर ते म्हणजे ते त्यांचा पुरावा काय त्यांचं बाकीच्या गोष्टी काय म्हणून मग बडेकरकडे गेलो आणि बडेकरांची खाली या गाडीवर महापौरांचा लोक होतो आणि मग लोक होता मग ती लोक त्या गाडीवर होतात त्याची मग मी प्रिंट काय आणि त्या प्रिंटमध्ये सगळं त्याचे डिटेल आपल्याला मिळाले आणि ते माझ्या जो मी फेसबुकवर त्या पोस्ट काढली त्याच्यावर दिसतो मग जर आमच्या महापौरांची अस्मिता आमच्या पुणेकरांची अस्मिता बिल्डरच्या दारात जर घाण ठेवणं असेल तर ह्याचा जर विचार हे करतोय तुमचं माझं सगळ्यांचं आणि मग हे उचलत असताना त्यांनी फक्त एकच वाक्य त्यांनी आता तोंडपाठ केले सकाळी उठले की बोपलेलं रस्तं आणि निवडणुकीत पडतो हे दोन वाक्य आता सध्या पुणे मध्ये प्रचलित झाले पंधरा दिवस आहे मग ते उत्तर द्यायला तुम्ही एका गुन्हेगारीचं तुम्ही त्यांच्या कुठं गेला माईक घेतला की पुण्यातली गुन्हेगारी बोला निलेश गाववर बोला नाही नाही मेरवी थोडीवर बोला तुमचा माईक बाजूला घेत म्हणजे तुम्हाला उत्तरच द्यायचं नाही का आणि मग उत्तर द्यायच्या नंतर तुम्ही लोकप्रतिनिधी तुम्ही काय सर्वसामान्य माणूस आहे का तर लोकप्रतिनिधी हे उत्तर देणं त्यांचं करतोय पण ते देणार नसतील तर मग मला रोज एक प्रश्न त्यांना विसरावा लागेल आणि त्यांनी द्यायचं का, का।, का, का ना त्यांचा पण या बडेकरांकडून काही फायदा झाल्याचा काही पुरावा आहे का किंवा बडेकरांना त्यावेळेस काही कंत्राट मिळाली महापालिकेमध्ये असं तुमचं म्हणणं आहे या संदर्भामधले पुरावे जे आहेत ते तुम्ही देत नाही फक्त आरोप करता असं देखील आपल्यावर टीका ही गाडीला लोगो लावला ही बडेकरांची गाडी ही जर खोटं असेल तर त्यांनी माझं काय शासन काढलं ते करा आहे का फोटो काय आहे का तुमचा बघा ते हे सगळं आता एका दिवसात होणार नाही त्यांना रोज एक ठिकाणी मला उत्तर द्यायची रोज त्यांना एक प्रश्न मी विचार ते म्हणतात की माझा मित्र गोखले होते आहे आम्ही राहणार आणि मग एवढं जर पाठ करत असेल तर त्यांनी एक वाक्य याच्या मध्ये जरी माझा मित्र चुकला असेल तर मी ही दुरुस्ती करून ही जैन समाजाची जागा जैन समाजाला हस्तगत करण्याचा प्रयत्न करतो एवढं ते बोलतच नाही आम्हाला तेवढंच अपेक्षित आहे म्हणतात की माझ्या मित्राने एखादी चूक केली किंवा काय गोळ केला तर त्याला मला मी दोषी आहे पण तुम्ही मला मित्र मित्र मित्र, मित्र सांगू शकतो ना मित्राला मित्र सांगू शकतो माझ्या मित्राने जर चूक केली तर ते मला मलाच बोलणार